प्रसार माध्यमातून चालू घडामोडी पाहण्यासाठी News Kendra चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा. शेतकरी कामगार पक्षाचा पदाधिकारी मेळावा व पदनियुक्ती सोहळा पनवेल येथील वासुदेव बळवंत फडके नाट्यगृह येथे संपन्न झाला. या प्रसंगी माजी आमदार बाळाराम पाटील, माजी नगराध्यक्ष जे. एम. म्हात्रे, ज्येष्ठ नेते काशीनाथ पाटील, माजी विरोधी पक्षनेते प्रीतमदादा म्हात्रे, गणेश कडू राणी यांच्यासह अनेक पदाधिकारी, कार्यकर्ते, महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते.
बघितलं की अतिशय दिमाखदार पद्धतीनं या ठिकाणी पदाधिकारी मेळावा आणि पदनियुक्ती सोहळा पार पडला. साधारणतः पनवेल ग्रामीणमध्ये आपण 3.5 जिल्हा परिषद जे म्हणतोय त्या अनुषंगानं आपण 600पेक्षा जास्त नवीन पदं या ठिकाणी घोषित केलेली आहेत. त्यांना त्या ठिकाणी सर्टिफिकेट देऊन आमदार बाळाराम पाटील साहेब, त्या ठिकाणी जे. एम. म्हात्रे साहेब आणि इतर जी नेते मंडळी आहेत त्यांच्या शुभ हस्ते त्यांना गौरवण्यात आलेलं आहे. मला असं वाटतं की पदनियुक्ती एक बहाणा आहे. शेतकरी कामगार पक्षाचा कार्यकर्ता कधीही पदासाठी म्हणून काम करत नाही. तर मी जसं प्रास्ताविकामध्ये नमूद केलं की पनवेलचे जे मुख्य प्रश्न आहेत त्या प्रश्नाच्या दृष्टिकोनातून वाचा फोडण्यासाठी या पदाचा वापर केला जातो. आजचा जो कार्यक्रम होता हा पदनियुक्ती सोहळा आणि आपण एक बघितलं की आमदार बाळाराम पाटील साहेबांना राष्ट्रपती आदरणीय राष्ट्रपती द्रौपदीजी मुर्मू यांच्या शुभ हस्ते उत्कृष्ट भाषणपटू म्हणून आज त्यांचं नाव त्या ठिकाणी त्यांचा सत्कार होतो आणि राष्ट्रपतींच्या हस्ते त्यांचा सत्कार ही वेळ दुसरी आहे. याच्या आधीसुद्धा अब्दुलजी कलाम साहेबांच्या शुभ हस्ते त्यांना गौरवण्यात आलेलं होते, याची मी आठवण करून द्यायला मागेन. याचाच अर्थ साधा आणि सोपा अर्थ आहे, राष्ट्रपतींच्या हस्ते असे पुरस्कार मिळणं ही काही छोटी गोष्ट नाही आहे आणि ती दोन दोन वेळा मिळते. पनवेलकरांनी, उरणकरांनी, पनवेल विधानसभा मतदारसंघातील नागरिकांनी या गोष्टीचा विचार निश्चितपणानं करणं गरजेचं आहे. शेतकरी कामगार पक्ष म्हणजे ही चळवळ आहे. या चळवळीमध्ये बुजुर्गांचा आशीर्वाद, प्रौढांचं या ठिकाणी सहकार्य आणि तरुणांचा उत्साह अशा पद्धतीनं कॉम्बिनेशन नेहमी राहिलेलं आहे. आपण बघितलं आहे की या ठिकाणी विलासजी फडके असतील, पुरुषोत्तमजी भोईर असतील, देवा पाटील आहेत. मी नाना मोरेंचं नाव उल्लेख करायला मागेन, देवा पाटील आहेत, जनार्दनजी सिनारे आहेत, या ठिकाणी जितूबाई आमच्या आहेत. आपण करंजाडे परिसरामध्ये ज्यांनी अतिशय चांगलं काम केलं सरपंच म्हणून ते आमचे माजी सरपंच रामेश्वरजी आंग्रे आहेत. या सगळ्या मंडळींना पक्षाच्या वतीनं ॲक्च्युली मुभा दिली की तुम्ही मंडळी ठरवा, तुम्ही मंडळी पुढाकार घेऊन या ठिकाणी पदाधिकाऱ्यांची नेमणूक द्या आणि त्या अनुषंगानं मोठ्या प्रमाणामध्ये तरुणांचा ओघ या ठिकाणी शेतकरी कामगार पक्षामध्ये येताना आपल्याला जाणवतोय. मला असं वाटतं की ही तरुणांचा जो ओघ या ठिकाणी येतोय, ह्या उद्याच्या बदलाचा हा सूचक इशारा आहे, हे स्पष्ट या ठिकाणी होतंय. आपण बरेचसे पत्रकार बांधव आहात. वारंवार आम्ही मंडळी जे लढे उभे करतोय, आम्ही वारंवार जो संघर्ष करतोय, या संघर्षाचा खऱ्या अर्थानं मला तुम्हाला एक्झाम्पल म्हणून सांगायचं कारण नाही आहे. तुम्ही सगळे साक्षीदार ह्या गोष्टीचे आहात आणि पुढे होणारा बदल जो आहे तो तुमच्या समोर साकार होतोय असं मला वाटतंय. त्या तरी महाविकास आघाडीच्या वतीनं कुठल्याही नावांची उद्घोषणा म्हणजे महाराष्ट्रभर झालेली नाही आहे, हे वास्तव आहे. प्रत्येक पक्षाला त्या ठिकाणी तयारी करण्याचा अधिकार आहे. आपण बघतोय की प्रीतमजी म्हात्रेंसारखं नेतृत्व, मला असं वाटतंय की राजाचा मुलगा असून सुद्धा जी सिम्प्लिसिटी आहे, मला वाटतंय की साध्या माणसाला सुद्धा अगदी म्हणजे जो झोपडीमध्ये राहतोय, जो मध्यमवर्गीय आहे, जो अगदी मोठा पैसेवाला आहे, त्याच्यासोबत प्रीतम म्हात्रेंसोबत या मंडळींना जो कम्फर्ट लेवल आहे, म्हणजे साधी चटणी भाकरी खाण्याची सुद्धा तयारी असलेला माणूस प्रीतमदादा म्हात्रे आणि जे अतिशय वरिष्ठ जे श्रीमंत आहेत त्यांच्यामध्ये सुद्धा गेल्याच्या नंतर जी मान जी असते ती स्माईल आपण जर बघितली प्रीतम म्हात्रे, साधेपणा जो आहे तर ते नेतृत्व कोणालाही कम्फर्ट लेवल आहे. मला आज तुम्ही पत्रकार आहात, मला कम्फर्ट लेवल वाटतंय की तुम्ही त्या पद्धतीनं हा कम्फर्ट लेवल असलेला नेता आहे, त्याच्यामुळे लोक बघतात त्या नजरेने बघतात. आणि का नाही, पक्षाचा तालुका चिटणीसपेक्षा एक कार्यकर्ता म्हणून उद्या उरणचे आमदार जर प्रीतम म्हात्रे असतील तर ते निश्चितपणानं आवडेल. पण अगदी हे महाविकास आघाडीचा निर्णय आणि या सगळ्या गोष्टी आहेत, तर त्या पद्धतीने आपण वाट पाहूया. असं वाटतं की मध्ये मी मगाशी सुद्धा सांगितलं आपल्याला की पनवेल विधानसभेचे जर प्रश्न बघितले, आज पनवेल विधानसभा क्षेत्रामध्ये आज 15 वर्षे जे आमदार आहेत, मी जबाबदारीने सांगतो, 15 वर्षे जे आमदार आहेत ते संबंध पनवेलकरांना पाणी देऊ शकलेत का हो? तर त्याचं उत्तर नाही आहे. आपण जर बघितलं, पनवेल नगर परिषद ही देशातली पहिली नगर परिषद आहे जिच्या स्वतःच्या मालकीचं पाणी, मालकीचं धरण आहे आणि पनवेलकरांना मात्र या ठिकाणी पाणी नाही आहे, हे वास्तव आहे. हा मुद्दा महत्त्वाचा आहे. पनवेलमध्ये कॉरिडॉरचा मुद्दा होता. कॉरिडॉर, विरार अलिबाग कॉरिडॉर रस्त्यामध्ये शेतकऱ्यांची घरं जाणार होती, शेतकऱ्यांच्या जमिनी जात असताना बाळाराम पाटलांची भूमिका किती महत्त्वाची होती. आपण बघतोय की मी मगाशीही सांगितले, 2000 कोटीपेक्षा जास्त जर रुपये आज पनवेलकरांना मिळाले, जास्त मी म्हणतोय, तर त्याच्यामागे बाळाराम पाटील साहेबांचा संघर्ष आहे.
शेतकरी कामगार पक्षाच्या पुरोगामी युवक संघटनेच्या वतीनं काही तरुणांना या ठिकाणी पक्ष संघटनेमध्ये काम करण्याची संधी दिलेली आहे.
खरं तर हा कार्यक्रम खूप दिवसापूर्वी होणार होता. मधल्या काळात 1-2 वर्ष कोविडमध्ये गेली आणि आदरणीय आमचे नेते विवेकानंद पाटील साहेब यांची अटक झाली आणि या अटकेच्या मुलं कार्यकर्त्यांची मनस्थिती थोडी द्विधा होती आणि अशाही परिस्थितीमध्ये संघटनेचा वारू पुढे न्यायचं म्हटलं तर आहेत त्याच कार्यकर्त्यांच्या समोर त्यांना सोबत घेऊन आपण हे काम केलं. पण मध्यंतरीच्या काळामध्ये आज ज्या काही समस्या पनवेलमध्ये उभ्या आहेत त्याच्यात नैनाचा प्रश्न असेल, मुंबई ऊर्जाचा असेल, कोलवाडी येथे एक गृह प्रकल्पाचा एक प्रकल्प उभा राहतो आहे, त्याचप्रमाणे कानपोली चिंद्रणी या ठिकाणी MIDCचा एक प्रकल्प उभा राहतो आहे. आणि अशा वेळेला चळवळीतनं किंवा संघटनेशिवाय काहीच आपल्या पदरात पडणार नाही ही भूमिका DB Patil साहेब यांच्या माध्यमातून आपण शिकलेले आहोत. शेतकरी कामगार पक्षाने केलेला 74चा लढा असेल, त्याच्यामध्ये झालेले हुतात्मे असतील, तदनंतर या विमानतळाला DB Patil साहेब नाव द्यावं अशा प्रकारचं आंदोलन शेतकरी कामगार पक्षाने केलेलं असेल, तर अशा वेळेला तरुणांना सोबत घेऊन जावं, त्यांनाही मुख्य प्रवाहात आपण आणावं. खरं तर ते आमच्या सोबतच आहेत, परंतु कुठल्याही प्रकारे काम करत असताना कुठल्या तरी संघटनेचा प्रत्येकाला एक बॅच लागतो, शिक्का लागतो. त्यावेळेला त्यांना मग तहसीलदार कार्यालय असेल, प्रांत कार्यालय असेल, एखादीचं MIDCचं कार्यालय असेल, एका महामंडळ असेल, तर त्या ठिकाणी ते हक्कानं अधिकार वाढण्याने पक्षाच्या समस्या घेऊन पुढे जाऊ शकतात. या दृष्टिकोनातून आज हा सोहळा माझे सहकारी राजेशजी केने असेल, पुरुषोत्तम असेल, विलास असेल, या साऱ्या सहकार्याने या ठिकाणी घडवून आणले.